Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
मंद्रूप-माळकवठे रोडवरील पत्रा शेडमध्ये गॅस टाकीचा स्फोट, कोणतीही जीवितहानी नाही. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रूप-माळकवठे रोडवर असलेल्या गौरप्पा कोळी यांच्या पत्रा शेडमध्ये स्वयंपाकाच्या गॅसच्या टाकीचा अचानक स्फोट होऊन घराचे पत्रे उडाले असून घरातील सर्व सामानही जळाले आहे. सुदैवाने घरी कोणीही नसल्याने जीवितहानी टळली. मात्र शेडच्या बाहेर बांधलेल्या दोन गायी भाजून जखमी झाल्या आहेत. गॅसच्या स्फोटामुळे घरात सामानचा खच पडला होता. दरम्यान या घटनेत सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. या स्फोटामुळे परिसरात मोठा आवाज झाला. स्फोटामुळे घराचे पत्रे उडाले. आसपास घरे होती, मात्र सुदैवाने कोणालाही दुखापत झाली नाही. या संदर्भात सदरहून घरातील सदस्य गौरप्पा कांबळे यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना आपल्या व्यथा मांडल्या. या स्फोटामुळे घरातील सर्व अन्नधान्य, कपडे जळून खाक झाले आहेत. रोख पंचेचाळीस हजार रुपये रक्कम देखील जळून खाक झाल्याचे घरातील सदस्यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले आहे.
निंगा कोळी. मग मी लग्नात गेलतो. मग लहान लहान माझं नातू, दोन नातू लोक होता. मग आतमध्ये गॅस होता. माझं सून मुलगा कामाला गेलं आहे, कोणसुद्धा नव्हता. गॅस एक्सपर्ट झाला आहे. मुलं तिकडं, माझं नातू लोक तिकडे गेले. कोणाला काय जीवाला झालं नाही, सगळं नुकसान झालं आहे.
मंद्रुप माळकोटा हद्दीतील सुभाष कोळी यांच्या पत्र्याशेडला गॅस स्फोटमुळे आग लागून जळून खाक झालेली वस्ती आणि त्या ठिकाणी सुदैवाने जीवितहानी काही झालेली नाही. आणि तिथे दोन जनावर होते, त्यापैकी एक गाई साधारण साठ ते सत्तर टक्के भाजून भाजलेलं आहे. तर त्यांच्या उपयोगी वस्तू गहू, ज्वारी, पैसे, कागदोपत्रे, त्यांचे कपडे लत्ते हे सगळं भरपूर मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. सुदैवाने जीवितहानी काही झालेलं नाही. तरी आम्ही होईल तो शासनामार्फत म्हणा, ग्रामपंचायतमधून होईल तो त्यांना सहकार्य करतो. आपण.